सनसेट. हा, अरे हा सनसेट दाखवून राहिला. हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या VaishaliVikrant यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही कसे आहात, बरे आहात ना? तर बघा आता झालेली आहे सायंकाळची वेळ. मी आपल्या मुलांना रोडावर फिरा फिरवण्यासाठी आणलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे मागच्या भागाला एक छोटासा गार्डन आहे, त्याच्यामध्ये खूप चांगले चांगले मस्त फुलं लागलेली आहेत, छोटे छोटे रंगीबेरंगी. आणि मी तुम्हाला अजून पुन्हा दाखवत आहे. मी आता सनसेट होत आहे ते बघून घ्या आधी. तो बघा मित्रांनो, सनसेट होत आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा माझे मुलं इथं खेळत आहेत, बघितलं ना? तो बघा सनसेट. आज मोसम चांगला नाही आहे, थोडा बदल पाण्यासारखा आहे म्हणून क्लिअर दिसत नसेल, पण व्ह्यू चांगला दिसत आहे. आता सायंकाळची वेळ आहे, मी तुम्हाला दाखवते काय काय झाडं आहेत, त्यांचे फुलं पण दाखवते मी. मी इथे पहिल्यांदा बघितलेलं आहे, कारण की माझ्या गावाकडे असे फुलं बघितले नव्हते, फक्त मी पिंक कलरचे फुलं बघितले होते. इथं मी ऑरेंज आणि काय म्हणतात ते, हे बघा इथे डेजीचा फूल आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा बघा येल्लो, याला नाव तर मला नाही माहीत, तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा मला, मला पण माहिती होईल. आणि ते बघा सूर्यफूल म्हणतात ना, तर बघा सूर्यफुलांचं झाड आहे. हे बघा, हे तर मी बघितलेलं आहे, कारण की जेव्हा मी माझ्या गावाकडे होते ना तेव्हा हे असे कुरव्याचे फुलं म्हण झाडं म्हणत होते, तसे जंगलामध्ये हे बघितलं होतं. पण आता इकडे काय म्हणतात ते नाही माहीत, पण इथं सो सारखे इथे लावलेले आहेत. हा बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे गार्डन मस्त पैकी. आणि तिकडे बघा ऑरेंज आहे, ऑरेंज कलरचे आहेत, किती प्रकारचे आहेत बघा. तिकडे ऑरेंज आहे आणि वेल्वेट कलरच्या पण आहे. मी तुम्हाला जवळ नेऊन दाखवते. हा इथे बघा बोरीचे झाड आहे, इथं काय काय बोरी हिरव्याचे आहेत आणि पिकलेले सारे सगळे खाली इथे झडून गेले आहेत. ते बघा खाली झडलेले आहेत. हे बघा इथे जास्वंदाचे फुल आहे. आणि
हे बघा, हे बघा इथे ऑरेंज कलरच्या झाड आहे, फुल लागलेलं आहे ऑरेंज कलरच्या. आणि समोर आहे वेल्वेट कलरचा फुल आहे. हा पूर्ण वेल्वेट सारखा दिसतो बघा, पूर्ण वेल्वेट सारखा आहे ना. आणि इकडे समोर पिंक कलरचे आहे.
हे बघा, इथून पण ते असे वेल्वेट सारखं नाही, असंच आहे.
सनसेट क्लिअर दिसतो, पण थोडा धुंदऱ्यासारखाच दिसत असेल, पण इथून पण बघा.
सनसेट.
हां,
हमारी तरफ देखो.
आणि हा सनसेट दाखवून राहिला.
मोटरसाइकिल को रुक जाएगा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. असंच तुम्हाला डेली ब्लॉग मिळत राहतील. तोपर्यंत तुम्हाला.